मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आता लवकरच आपला 2024 हे वर्ष संपून इंग्रजी वर्षाप्रमाणे आपलं नवीन वर्ष म्हणजेच आपलं 2025 हे वर्ष सुरू होणार आहे. जेमतेम आता 4-5 दिवस राहिले आहेत फक्त आणि त्यानंतर आपलं 2025 हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. आता आपणास पाहायला गेलं तर मराठी जे आपलं नवीन वर्ष सुरू होतं ते आपलं गुढीपाडव्याला सुरू होत असतं, पण त्याचप्रमाणे इंग्रजी नवीन वर्षाला पण तेवढंच आपण महत्त्व देत असतो. तर इंग्रजी नवीन वर्ष हे आता 31 डिसेंबरला संपून 1 जानेवारी 2025 हे नवीन वर्षाला सुरुवात होऊन जाते तारखेप्रमाणे. तसं पाहायला गेलं तर आपलं जे म्हणजे नवीन वर्ष सुरू झालं की आपला पहिला जो सण येतो तो अतिशय महत्त्वाचा आणि महिलांचा आवडीचा सण जो आहे तो म्हणजेच मकर संक्रांत. तर यंदा मकर संक्रांत कधी आली आहे, कशावर आलेली आहे, या म्हणजे यंदा 2025 मध्ये आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, कारण की संक्रांत देवीने जे वस्त्र परिधान केलेले असतात ते वस्त्र आपण परिधान करायचे नसतात, त्यामुळे आपल्याला कोणता कलर यंदा संक्रांतीमध्ये वर्ज्य करायचा आहे, घालायचा नाही आहे. कुठले 5 रंग हे शुभ आहेत आपल्याला यंदा संक्रांतीमध्ये घालण्यासाठी, साडी असेल किंवा बांगड्या असेल मग त्या. त्याचप्रमाणे यंदा संक्रांत ही म्हणजे संक्रांतीचं वाहन कोणतं आहे, पुण्यकाल काय आहे, फल काय आहे, या म्हणजे संक्रांतीच्या तुम्ही पर्वकालामध्ये काय दान धर्म करू शकता, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला पण विसरू नका. तर मंडळींनो, यंदा म्हणजेच आता नवीन वर्ष सुरू होईल 2025 आणि जानेवारीमध्ये यंदा 14 जानेवारी म्हणजेच यंदा त्या दिवशी मंगळवार असणार आहे. मंगळवार 14 जानेवारी 2025 या दिवशी आपली मकर संक्रांत ही आलेली आहे. मकर संक्रांत म्हणजे काय, ही केव्हा येते, तर आपणास माहिती असेल की सूर्य हा प्रत्येक महिन्याला एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करत असतो. त्याचप्रमाणे ज्यावेळी सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपण अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष सण मकर संक्रांती हा साजरा करत असतो. आणि मकर संक्रांतीला आपणास माहिती आहे म्हणजे मकर संक्रांत हा जो सण आहे तो एका वाक्याने पूर्ण होतच नाही. ते वाक्य म्हणजेच काय, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. अशा प्रकारे हे वाक्य जोपर्यंत आपण बोलत नाही तोपर्यंत संक्रांत आली किंवा संक्रांत सुरू झाली असं सुद्धा आपल्याला वाटत नाही. त्यामुळे महिलांची आत्तापासूनच लगबग सुरू झाली असेल की मकर संक्रांतीला कोणते रंग वर्ज्य करायचा आहे, कोणता कलर घालायचा नाही आहे, किंवा साडी कोणती घालायची आहे, त्याच्या मॅचिंग बांगड्या असेल किंवा तयारी असेल, सगळ्या गोष्टींना सुरू झाली असेल तयारी. त्याचबरोबर आता आपणास माहिती आहे की लग्न सराई सुरू आहे, त्यामुळे यंदा बहुतेक नाही खूप जणांची ज्या मुली आहेत ज्यांचं लग्न आत्ता झालेलं आहे या सीझनमध्ये त्यांची पहिली संक्रांत असणार आहे. त्यामुळे त्या सगळ्यांना हा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर मंडळींनो, आपणास सांगितल्याप्रमाणे आपल्या मराठी वर्षाप्रमाणे म्हणजेच आपला जो काही गुढीपाडव्याला नवीन वर्ष सुरू होतं मराठी आपल्या वर्षाप्रमाणे कॅलेंडरप्रमाणे, तर 10व्या महिन्यामध्ये मकर संक्रांत येते. आणि इंग्रजी वर्षाप्रमाणे पहिल्याच म्हणजे आपलं नवीन पहिलं जे महिना असतो नवीन वर्ष सुरू झाल्यावरती 2025 जानेवारी महिन्यातच 14 जानेवारीला किंवा 15 जानेवारीला ही संक्रांत येत असते. कधीतरीच आपली 13 किंवा 15 अशी या जानेवारीला संक्रांत येत असते, पण बहुतेक वेळेस 14 जानेवारीला संक्रांत येते. आता 14 जानेवारीला मंगळवारी संक्रांत आहे, त्याच्या आदल्या दिवशी सोमवारी 13 जानेवारीला भोगी आपण साजरी करत असतो आणि त्यानंतर आपली 14 जानेवारी संक्रांत, त्यानंतर 15 जानेवारीला बुधवारी आपली किंक्रांत असणार आहे. अशा प्रकारे हे सण आलेले आहेत. तर यंदा आपला जो संक्रांतीचा फल जे आहे म्हणजे आपण म्हणतो ना संक्रांतीचा आपलं पुण्य म्हणजे पुण्यकाल असेल किंवा कधी आलेली आहे, जर योग्य मुहूर्त काय आहे त्याबद्दल आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. तर संक्रांतीचं यंदा 2025 मधलं जे काही फल आहे ते म्हणजेच मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 वाजता सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्यानंतर संक्रांतीचा जो काही पुण्यकाल आहे, पुण्यकाल म्हणजेच आपल्याला त्या दिवसामध्ये म्हणजे कधी सुरू होऊन कधी संपणार आहे तो पुण्यकाल, तो मी तुम्हाला सांगते. तर मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 मिनिटांपासून ते संध्याकाळी 4:54 पर्यंत म्हणजेच 4:45 वाजेपर्यंत किंवा 5 वाजेपर्यंत आपला हा संक्रांतीचा पुण्यकाल असणार आहे. जो काही आपला वौसा करायचा असतो, सुगड पूजन करायचं असतं संक्रांतीला, तुम्ही या दरम्यान करू शकता. म्हणजेच 14 जानेवारीला मंगळवारी सकाळी 8:54 म्हणजे 9 वाजल्यापासून सकाळी ते तुम्ही संध्याकाळी 5 वाजेपर्यंत वौसा हा किंवा सुगड पूजन या सगळ्या गोष्टी करू शकता. हळदी कुंकू जे असतं ज्यांना करायचं ते करू शकतात. त्यानंतर यंदा आपणास माहिती संक्रांत ही कोण आहे तर संक्रांत ही एक देवी आहे आणि संक्रांती देवी जे काही वस्त्र परिधान करते ते कलर, त्या ज्या रंगाचं वस्त्र परिधान करते ते आपल्याला वर्ज्य करायचं असतं. त्या रंगाचं वस्त्र किंवा बांगड्या किंवा कोणताही कलरचा ड्रेस वगैरे आपण घालायचा नसतो. तर संक्रांती ही जी काही देवी आहे त्या देवीचं वाहन जे काही आहे ते वाहन काय आहे किंवा वस्त्र तिने काय घातलं आहे किंवा टिळा तिच्या टिळा म्हणजे कोणता टिळा लावला आहे तिने किंवा उपवाहन तिचं काय आहे, कुठल्या दिशेकडून कुठल्या दिशेकडे ती जाते आहे, याबद्दल तुम्हाला मी सांगायला सुरुवात करते. तर मंडळींनो, संक्रांती देवीचं यंदा 2025 मध्ये वाहन जे आहे ते वाघ असणार आहे, उपवाहन जे आहे तो घोडा आहे आणि यंदा मकर संक्रांती देवीने पिवळे वस्त्र प्रदान केलेले आहे. शस्त्र जे काय आहे तिने हातामध्ये घेतली ती काही गदा आहे, त्याबरोबर तिने केशराचा टिळा लावलेला आहे आणि ती वयाने कुमारी असणार आहे. त्यानंतर वासाकरिता तिने जाईचे फूल हातात घेतलं आहे, ती पायस हे भक्षण करीत आहे. त्याचबरोबर जातीने ती सर्प आहे, धारण मोती तिने धारण केलेला आहे. त्यानंतर वार नाव आणि नक्षत्र नाव तिचं जे काय आहे ते महोदरी असणार आहे. सामुदाय मुहूर्त जो काही आहे तो 45 आहे. पूर्वेकडून आता ती कुठल्या दिशेकडून कुठल्या दिशेकडे जाते आहे याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे, कारण की 2025 मध्ये संक्रांती जी काही देवी आहे ती पूर्वेकडून आली आहे आणि ती पश्चिमेला जाते आहे आणि ती वायव्य दिशेला पाहत आहे.
तर आता संक्रांतीचं जे काही फल आहे ते आपल्याला आपण जाणून घेऊया, कारण की असं म्हटलं आहे की बा यंदा 2025 मध्ये संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत, संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होणार आहेत. आणि संक्रांती देवी ज्या दिशेकडून ती आली आहे त्या दिशेची जी काही जनता आहे किंवा जी काही लोक आहेत, त्या दिशेला जे काही गावं असतील किंवा लोक असतील ते खूप सुखी होणार आहेत, त्या जनतेला सुख प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व गोष्टी कळाल्या असेल, म्हणजे पर्वकाल काय आहे, पुण्यकाल काय आहे किंवा वाहन, वस्त्र, शस्त्र, गदा या सगळ्या गोष्टी मला कळाल्या असतीलच. आता सगळ्यात महत्त्वाचं आपणास माहिती आहे की बा संक्रांत, मकर संक्रांत हा अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष सण मानला जातो. या म्हणजे कसं होतं, संक्रांत आली की आपलं जे काही सूर्य आहे तो सूर्य आपल्या म्हणजे सूर्याचं उत्तरायण सुरू होऊन जातं आणि या दिवसापासून संक्रांतीपासून आपला दिवस जो आहे तो मोठा होतो आणि आपली रात्र जी आहे ती छोटी होत असते. आणि एक प्रकारे आपण माहिती असेल तुम्हाला की बा संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण भोगी ही साजरी करत असतो. भोगीमध्ये मिक्स भाजी जी असते, मग त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या मिक्स करून थोडं तीळ टाकून वगैरे आपण भाजी बनवतो. बाजरीची भाकरी तीळ लावून आपण खात असतो. हे खाण्याचं एक महत्त्व पण आहे, शास्त्रीय महत्त्व आहे की जेणेकरून कसं असतं, आता आपलं दिवाळीपासून थंडीचा महिना सुरू झालेला असतो, थंडी खूप पडलेली असते आणि एक प्रकारे जानेवारी महिन्यामध्ये ज्यावेळेस भोगी येते त्यावेळेस आपण हे उष्ण पदार्थ जर आपण खाल्ले तर नक्कीच आपल्या शरीरामध्ये जी काही थंडावा, जी काही थंडी बसलेली असते ती निघून जाऊन ह्या उष्ण पदार्थांनी आपल्यामध्ये उष्णता निर्माण होण्यासाठी ही मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की तिळगुळ खाण्याला किंवा तिळाची रेवडी असेल, जे काही तिळापासून बनवलेले पदार्थ असेल, तीळपोळी असेल, याला खाण्याला खूप जास्त या महिन्यामध्ये महत्त्व दिलं जातं, कारण की हे उष्ण आहे आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये जी काही उष्णता कमी झाली आहे थंडीमध्ये ती एक प्रकारे वाढायला सुरुवात होत असते. तर अशा प्रकारे आपणास कळालं असेल की 13 तारखेला भोगी आहे, 13 जानेवारी 2025ला सोमवारी, मंगळवारी 14 जानेवारी 2025ला संक्रांत आलेली आहे, मकर संक्रांत. आणि त्याचबरोबर 15 जानेवारी बुधवार या दिवशी 2025ला किंक्रांत आलेली आहे. किंक्रांत हा सण का साजरा केला जातो, तर किंक्रांत हे नाव कसं पडलं तुम्हाला सांगते. संक्रांती देवीने आपल्या किंक्रासूर जो काही किंक्रासूर होता त्याचा वध केला होता 15 म्हणजे दुसऱ्या दिवशीच, संक्रांती दुसऱ्या दिवशी वध केला होता, त्यामुळे आणि सगळ्या जनतेला सुखी केलं होतं, त्याच्यामुळे तो किंक्रांती हा सण साजरा केला जातो. आणि आपणास याच्या जोडीला पण माहिती आहे म्हणजे आता मकर संक्रांत जे आहे ती महिलांना तर खूप विशेष महत्त्व म्हणजे सण हा महत्त्वाचा मानला जातो, पण त्याचबरोबर महिलांच्या ह्या गोष्टी तर महत्त्वाच्या आहेत, म्हणजे वाण देणे, हळदी कुंकू साजरं करणे, भरपूर विविध प्रकारचे गोष्टी, म्हणजे हळदी कुंकू का करतात महिला या महिन्यामध्ये, एक प्रकारे मकर संक्रांतीच्या महिन्यामध्ये दान धर्माला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. देवदर्शन असेल, दान धर्म, हवन, तर्पण या सगळ्या गोष्टींना खूप जास्त महत्त्व दिलं जातं. आणि मग काय होतं, एक प्रकारे आपल्याला अशा म्हणजे साधारणपणे तर आपल्याला कुठल्या गोष्टी दान करायला कुठली व्यक्ती भेटत नाही, तर अशा प्रकारे हळदी कुंकूच्या द्वारे ज्या महिला आहेत, सौभाग्यवती स्त्रिया आहेत ज्या आहेत, ते विविध प्रकारचं दान करत असतात. मग त्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टी असेल त्या दान करतात.
तर यंदा आपल्याला 2025 मध्ये मकर संक्रांतीच्या पर्वकालामध्ये आपल्याला कुठल्या गोष्टींचं दान द्यायचं आहे, त्याला खूप जास्त महत्त्व आहे, त्या गोष्टी मी तुम्हाला आता सांगते. तर आपण या 2025च्या मकर संक्रांतीच्या महिन्यामध्ये पर्वकालामध्ये आपण नवीन भांडे, तिलपात्र, गूळ, तीळ, सोनं असेल, भूमी, भूमी म्हणजे जमीन, गाय, वस्त्र, घोडा ह्या वस्तू दान करायला खूप जास्त महत्त्व आहे. पण यथाशक्ती ह्या तर वस्तू तुम्ही देऊ शकता. आणि त्याचप्रमाणे हळदी कुंकू करताना ज्या सौभाग्यवती स्त्रिया हळदी कुंकू साजरं करतात, महिलांना हळदी कुंकूला घरी बोलवतात, तर तुम्ही तुमच्या यथाशक्ती काही ना काही दान तुम्ही देऊ शकता. आणि तुम्ही दान द्यायला खूप जास्त महत्त्व असतं संक्रांतीमध्ये. तुम्हाला जी गोष्ट द्यावीशी वाटेल तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही यथाशक्ती ते दान करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपल्याला मकर संक्रांत 2025 मध्ये, आणि अजून एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची सांगायची राहिली ती म्हणजेच काय की आपल्याला कुठला रंग वर्ज्य करायचा आहे, म्हणजे कुठला 2025 मकर संक्रांतीमध्ये कुठला रंगाची साडी घालायची नाही आहे किंवा कुठलाही ड्रेस असेल, कुठली त्याप्रमाणे त्या प्रकारच्या कलरच्या बांगड्या असतील त्या घालायच्या नाही आहे. तो म्हणजेच काय, तर आपणास तुम्हाला सांगितलं सुरुवातीला मी की संक्रांत ही एक देवी आहे, त्या देवीने जे वस्त्र परिधान केलं आहे तिने वस्त्र कोणतं परिधान केलं आहे रंगाचं, तर पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे. आणि तोच 2025 मध्ये मकर संक्रांतीमध्ये कलर जो आहे पिवळा रंग तो वर्ज्य करायचा आहे आपल्याला. त्या रंगाचा ड्रेस असेल, साडी असेल, बांगड्या असेल या आपल्याला घालायच्या नाही आहेत. पिवळा रंग सोडून, तसा पिवळा रंग तर खूप शुभ मानला जातो, गुरुचा रंग मानला जातो, पण तो रंग यंदा 2025 मध्ये आपल्याला वर्ज्य करायचा आहे, घालायचा नाही आहे. आणि तो रंग सोडून तुम्ही कुठल्याही प्रकारच्या रंग, दुसरे जे काही रंग आहेत ते घालू शकतात. आता 5 शुभ रंग कोणते आहेत ते तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा येतो तो रंग म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग बघा, तो आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाची साडीच आपण जास्त म्हणजे महत्त्व देतो त्या कलरला. नवीन नवरी असेल तर हिरवा रंगाचा चुडा असेल, साडी असेल त्याला जास्त महत्त्व देतो. त्यामुळे एक प्रकारे सौभाग्यकारक जो रंग मानला जातो तो हिरवा रंग मानला जातो. त्यामुळे हिरवा रंग हा सर्वप्रथम आहे. जर तुम्हाला दुसरे कोणते कलर घालायचे नसतील तर हिरवा रंगाची साडी तुम्ही घालू शकता आणि त्याचबरोबर हिरव्या रंगाच्या बांगड्या सुद्धा तुम्ही घालू शकता, कारण की हिरवा चुडा खूप जास्त सौभाग्यवतीचा अत्यंत प्रिय असा कलर आहे आणि त्याने आपलं जे काही सौभाग्याचं जे काही रूप आहे ते अत्यंत जास्त खुलून येत असतं. त्यानंतर तुम्ही लाल रंग आहे, पिवळा रंग आहे, जांभळा आहे, नंतर केशरी आहे, अशा प्रकारचे रंग तुम्ही परिधान करता, त्या रंगाच्या साड्या किंवा ड्रेस तुम्ही घालू शकता. कुमारिकांनी ड्रेस घालू शकतात, सौभाग्यवती स्त्रियांनी त्या साड्या घालू शकतात. अशा प्रकारच्या त्याच रंगात तुम्ही कलरच्या ज्या बांगड्या आहेत त्या बांगड्या पण तुम्ही घालू शकता. पण हिरवा रंगाला जास्त महत्त्व आहे, त्यामुळे हिरवा रंग जर नक्कीच तुम्हाला घालायचा असेल तुमच्याकडे तर नक्कीच तो परिधान करा. आणि आपणास माहिती आहे की भरपूर जणी काय करतात, दुसरे कुठलेही कलर न घालतात सरळ सरळ काळ्या रंगाची साडी घालत असतात, काळ्या रंगाच्या बांगड्या असेल किंवा साडी घालत असतात. तर तसं पाहायला गेलं तुम्ही आता भरपूर ट्रेंड निघाला आहे की काळ्या कलरची साडीच मकर संक्रांतीला भरपूर स्त्रिया ज्या आहेत त्या घालतात. नवीन नवरी ज्यांची पहिली संक्रांत आहे त्या सुद्धा त्या काळ्या रंगाला जास्त प्राधान्य देतात. यथाशक्ती तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे करू शकतात. पण जर पाहायला गेलं तर जे शुभ रंग आहे ते तुम्ही सांगितल्याप्रमाणे हिरवा, पिवळा तर वर्ज्य करायचा आहे, हिरवा, गुलाबी, लाल, केशरी आहे, नंतर तुम्ही जांभळा आहे, अशा विविध प्रकारचे रंग तुम्ही साड्या परिधान करू शकतात आणि बांगड्या सुद्धा घालू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही या गोष्टी सगळ्या करायच्या आहेत. आणि हो, सर्वप्रथम तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मकर संक्रांतीमध्ये दान धर्माला खूप जास्त विशेष महत्त्व आहे. तर अशा प्रकारे दान धर्म यथाशक्ती करा, मग त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे तुम्ही दान करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती कळाली असेलच की आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी कुठला रंग किंवा मकर संक्रांतीच्या पर्व काळामध्ये कुठला रंग वर्ज्य करायचा आहे, संक्रांती देवीचं वाहन, वस्त्र, जे काही सगळ्या गोष्टी आहेत, पुण्यकाल, पर्वकाल, दान धर्म याबद्दल संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. नक्कीच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला देखील विसरू नका.